अरे बाई, यो खांबाला लावले तर चोरीला मी आला. हा, तिथून आहे का? अरे भाई, मी तर शेटच्या घरी चोरी करायला आलोय. गेट करून काला जातोय, असं झालंय. कोणी बघायला नाही पाहिजे फक्त बाबा. वाट लागेल. बघ नाही ना. अरे भाई, इथं तर तीन तीन बिल्डिंग आहेत. नक्की कुठली असेल शेटची बिल्डिंग? हा, सिव्हिल आहे. असते असते का? लपून लपून जातो आपण. अरे भाई, पण कुठल्या आहे, कुठं राहते शेठ? बघून दे इथं. हा बेटा, सिव्हिल यायचे आहे, यायचे. अरे बाबा, इथं तर कॅमेरा पण आहे. आधी जातो जाऊ पण आहे. कधी पोचली पंखा लावते. अरे पंख्याला पण काय हवा पण नाही आहे. बाबा, लिफ्टमध्ये पण कॅमेरा आहे. बाबा, काय करू? सगळीकडे कॅमेरा लावला शेटची बिल्डिंग. गावा पोचते असं होते ना. बाबा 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 बाबा, कधी पोचेल, कधी पोचेल? पोचलो पोचलो पोचलो. हा शालू, इथं कॅमेरा नाही ना, चेक करून सगळे. हा, तिथं नाही कॅमेरा. आता काय यो? हा, यो भेटला भेटला. आलो आता. शेठचा बॉडीगार्ड मेला. आता शेठच्या बॉडीगार्डचं सामान सगळं चोरी करतो.
शेठचा सामान. अरे भाई, मला एक कुठे आठवला, मी तर शेठच्या घरी कामाला येतोय. एक काम करतोय, सगळं सामान उद्या विकतो आता, ताकी राफ्टा नको व्हायला. तो आता येऊ ठेवतो पहिले खिशात. नाही तर परत आता निघतो बोलवली, आता येतोय का नाही येत बघतो म्हणून. लवकर यायला पाहिजे, नाही तर वाट लागायची. शेठ उठतो. आज शेठ आले लवकर. जातो आता जाऊन ठेवतो आणि पळातो. पहिले सगळं सामान जाऊन विकीन, नाही तर शेठ मला घेणार नाही कामावर. जायला लागेल. आज आता आलो आता, तर परत लपून जाते.
5 hours later.
Action.
काय?
अरे काल रात्री काय आला? तुझी गोळी कोणी मारली?
दादू, काल रात्री चोर आलतेला, त्याने मला गोळी मारली ना. बाकीचं पुढं काय झालं काय माहिती नाही पडलं. दादू, आपला सोना कोणी नेला असेल?
नक्की चोराई आला असेल.
चल मग आपण बिल्डिंग खालती जाऊ, बघू.
चल.
दादू, चोर भेटेल ना पण? दादू, आपण पहिले सायकली जवळ बघू, आपलं सामान भेटलं तर भेटल. पहिले सायकल घेऊन इथं बघू, इथं कुठं आपलं सामान भेटला तर आपण डायरेक्ट घरी येऊ. दादू, पहिले तिथं बघून येऊ.
अरे बाबा बाबा, इथे तर दादूस आलं, तर काय करू मी? बा मग
आई, तू तर आमच्याकडे कामाला होता ना, आज का नाही आला?
काय बोलूया ना. दादूस, मी बाहेर गेलतो ना, म्हणून तुझ्या कामावर नाही आलो.
दादू, माझं याच्यावर शक वाटतोय.
का तुला याच्या शकत आहे? याच्या शकत आहे?
दादू, तिने माझी चापट कला मारली?
तू माझे पहिलेपासून धंद्यावर कामाला येतोय आणि तू नंतर आलास.
हा, दादूसला खरं सांगतो, दादूसला माझ्यावर किती विश्वास आहे. दादूस, तुला एक गोष्ट सांगायची होती.
हा, बोल बोल.
तुझ्या घरी मी चोरी केली.
ए काय, तुम्ही चोरी केलीस?
हा.
तुम्ही चोरी केलीस? मला सामान आताच्या आता आणून दे, नाही तुझं पगारचा सगळा कापील, सगळा काढील या माझ्या काम मधला पण काढील. आता आता आणून दे. अय बॉडीगार्ड, याचे दोन चापटा दे उठून.
ठीक आहे दादू.
मला काय बोलतो, दे काचा कर.
तुम्ही चोरी केलीस? माझ्या दादूस तुझ्यावर पूर्ण विश्वास होता, तू त्यांचा बेस्ट बनू शकतो, पण तू चोरी केली म्हणून तुझी चुकी केली. आता आता मला दादूचं सामान आण. उठ, जा सामान आण. सामान आण.
सामान आण.
दादू दादू, तो बा आपली पिशवी घेऊन आला.
आला का? ये लवकर.
दादू, ही घे तुझी पिशवी.
याने माझ्यावर दया केली म्हणून याला मी चष्मा देते. हे ते इंटरनॅशनल चष्मा दे.
हे घे दादू.
घे. जर परत असं कधी केलं ना, तुला तोडून तोडून मारील. हा, तुम्ही दाखवलास, दाखवलं नसता तर तुला मी नी येऊ पण नसतं दिला. तोडून तोडून मारील असा केला तर पहिले.
सॉरी दादू.
सॉरी. आता थांबते मी. आता थांबलो नसतो, लय मारला असतो तुला भाऊ, मित्र नसतो तेव्हा.
गाईज, तुम्ही पण अशी चुकी करू नका. आपल्याच माणसाची सामान चोरी करू नका. तुम्ही माझा आभार केलाय, ती माझी चुकी होती. मी असं परत कधी करणार नाही. ही घ्या तुमची चष्मा.
Thank you. कर बघतो तू.
ये दादू, मला तुझा ना पहिलेवाला लुक बघायचा आहे. दादू, तू करशील का पहिलावाला लुक?
करील.
चल मग करू.
आम्ही एकवीरा आईला मानताव, कारले डोंगरावर बेदुंद नाचताव. आम्ही किंग, आगरी किंग, आम्ही किंग, आगरी किंग. आम्ही सोन्याचे खाणी लोटाव, आम्ही आगरी जगाने गाजताव. आम्ही किंग, आगरी किंग, आम्ही किंग, आगरी किंग. गाणे आमचे मेहनत.
हॅलो गाईज, जर तुम्हाला आपली आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून जर याच व्हिडिओचा तुम्हाला अजून एक पार्ट पाहिजे असेल तर यासाठी तुम्हाला फक्त एक करावं लागेल, फक्त 20 लाईक, अजून 100 व्ह्यूज फक्त तुम्ही आणा. अजून दोन कमेंट, दोन का तीन चालतील. आणि या व्हिडिओमध्ये मेन आणि मध्ये जे मेन मेन होतं ना, तर ही दोघं आहे, या दोघांनी मेहनत घेतलेली आहे. याने तर बाबा लय मेहनत घेतलेली आहे, लय मेहनत घेतलेली आहे. तर तुम्हाला आपली आजची व्हिडिओ आवडली असेल आणि या व्हिडिओमध्ये किती मस्ती केली ती तुम्हाला लास्टला समजेल. लास्टमध्ये सगळ्या व्हिडिओ दाखवू तुम्हाला आम्ही. तर चला, तुम्हाला डायरेक्ट आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉग पण येऊ शकतो, व्हिडिओ पण येऊ शकतो. तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉग, नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
कच्चे वाटलं.
काय आला? काय आला? शपथ. उठ उठ उठ. काय झालं?
काल रात्री कोणतरी आलं त्याला चोर मला गोष्टी.